नमस्कार. लेनोरा माइंडट्यून कन्सल्टंट्स प्रस्तुत एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या आजच्या बाराव्या भागात मी वीणा दिघे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सध्या या एपिसोड्समधून आपण जाणून घेतो आहोत व्यक्तिमत्वांचे विविध प्रकार, त्यांचे गुणधर्म आणि मग त्यांच्या या व्यक्तिमत्वाप्रमाणे आनंद आणि यश साध्य करण्याचे मूलमंत्र. आजच्या भागामध्ये आपण एक्स्ट्रोव्हर्ट म्हणजे बहिर्मुख पर्सनॅलिटी बद्दल जाणून घेऊयात. डॉक्टर सीताराम कोल्हे सरांचं स्वागत करते. सर नमस्कार.
नमस्कार.
आजच्या भागामध्ये आम्हाला एक्स्ट्रोव्हर्ट पर्सनॅलिटीचे गुणधर्म काय आहेत, ती व्यक्तिमत्व कशी ओळखावी हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
एक्स्ट्राव्हर्ट प्रकारच्या व्यक्ती ह्या खूप इम्प्रेसिव्ह, बोलक्या, सतत सारखं बडबड करणारे असतात आणि त्याच्यामुळे त्यांना खूप मित्रपरिवार असतो.
हं. हं. अच्छा. बरं.
समाजामध्ये त्यांचा गोतावळा खूप जास्त असतो.
हं.
बऱ्याच वेळा या व्यक्ती स्वतःसारख्या बोलत राहिल्यामुळे समोरच्याचं ऐकून घेत नाही
अच्छा.
आणि मग त्याच्यामुळे कधी-कधी बोलता बोलता एखाद्याचा इन्सल्ट होऊ शकतो किंवा कधी-कधी समोरच्याचं ऐकून न घेतल्यामुळे त्यांचं मन दुखावलं जाऊ शकतं.
हं. हं, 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 हं. हं.
ही बाब त्यांना कधीतरी उशिरा जाणवते आणि मग हे जाणवल्यानंतर त्यांना असं वाटतं की त्यावेळेस आपण थोडासा स्पेस द्यायला पाहिजे होता आणि मग ते थोडासा त्यांचा आनंद कुठेतरी त्याला डिस्ट्रॅक्शन येऊ शकतं.
हं. पाहिजे होता. हं, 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 हं. मग अशा खूप व्यक्ती असतात समाजामध्ये आपण बघतो, की बोलण्याच्या नादात ते बोलून जातात वगैरे.
हो.
पण मग या व्यक्तींच्या सुद्धा स्वतःच्या आनंदावर त्याच्याने पाणी पडतं. मग या व्यक्तींनी स्वतः आनंदी राहण्यासाठी आणि अर्थातच यशस्वी होण्यासाठी काय अ, तुमचं काय मार्गदर्शन आहे?
आपण अ, हे पाहिलं असेल मॅडम, की कुठल्याही यशस्वी व्यक्तीसाठी कुठेतरी एखादं आयडॉल असतो, कुठेतरी ट्रिगर असतो आणि मग ह्या व्यक्ती सतत स्वतः स्वतः बडबड करत राहिल्यामुळे, दुसऱ्याचं ऐकल्यामुळे त्यांना नेमकं आपल्याला यश मिळण्यासाठी, आणि यशाचा एक मूलमंत्र आहे का ऐकून घेणं आणि समजून घेणं हा सुद्धा यशाचा एक पार्ट आहे.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे अशा व्यक्तींनी थोडंसं इतरांचं ऐकून घेतलं पाहिजे, त्याच्यावर थोडा विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण केलं पाहिजे, म्हणजे त्यांना यश मिळेल.
हं. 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 हं.
आणि थोडा हा पार्ट त्यांनी सांभाळला तर पर्यायाने दुसऱ्याचं थोडंफार आपण ऐकून घेतलं तर त्याला देखील समाधान मिळेल.
हं. हं.
बोलता बोलता कधी कधी चुकून आपला शब्द, कारण शब्द हे हत्यार आहे आणि मग कुणाचा इन्सल्ट होणार नाही आणि पर्यायाने मग तुम्हाला यश, आनंद हे सर्वच अशा व्यक्तिमत्वाला देखील मिळतं.
बरोबर आहे अगदी. हं. हं.
आणि त्याला काही टेक्निक्स पण आहेत की आपण समजा व्यक्तिमत्व हे आपलं जन्मजात आहे.
हं, हं. हो.
मग या व्यक्तिमत्वाला थोडंफार शेप देण्यासाठी आपण मेडिटेशन टेक्निक, काही सायकोथेरपीमधल्या काही थेरपी जसं सी बी टी थेरपी आहे, या थेरपी जर आपण एक्सपर्ट करून शिकून घेतल्या तर मग आपलं व्यक्तिमत्व जसं आहे तसं जरी राहिलं तरी पण याच्यातून आपण एक एक कंपाऊंड इफेक्ट येऊन आपलं परिपूर्ण व्यक्तिमत्व होऊन आपल्याला मग जीवनामध्ये यश, आनंद ह्या सर्व गोष्टी मिळतील आणि एक समाजामध्ये एक चांगली गुड बिहेवियरची व्यक्ती म्हणून आपण नावारूपाला येऊ शकतो.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. मला वाटतं सर, म्हणजे ऐकणाऱ्या मंडळींना जर स्वतःचं व्यक्तिमत्व याच्यातून तर कळेलच, पण मला असं वाटतं आपल्या अवतीभोवतीच्या व्यक्तिमत्वांचे गुणधर्म पण लक्षात येतील. जे आपण मागे एका एपिसोडमध्ये आपण हॅपी फॅमिली हा कन्सेप्ट सांगितला होता. तर मला असं वाटतं परिवारामध्ये अशी मंडळी असतील ना वेगवेगळ्या गुणधर्मांची, आणि मग समजा माझ्याही लक्षात येऊ शकतं म्हणजे एखाद्या ऐकणाऱ्या व्यक्तीच्या, की अच्छा त्या व्यक्तीच्या गुणधर्माचाच हा दोष आहे, म्हणून कदाचित हे अ, मिसअंडरस्टँडिंग झालं असेल आपल्या नात्यामध्ये.
हो, बरोबर आहे मॅडम, की जर एकदा आपल्याला हे एपिसोड सगळे ऐकले आणि जर त्याचं व्यक्तिमत्वच जन्मजात एखाद्याचे ए टाईप आहे, एखाद्याचं बी टाईप आहे, एखाद्याचा इंट्राव्हर्ट आहे, एखाद्याचा एक्स्ट्राव्हर्ट आहे, त्या व्यक्तीचे जन्मात तसे गुणधर्म आहेत असं जर एकदा जाणवलं तर आपण समजून घेण्या आपण त्याला समजून पण घेऊ शकतो आणि मग त्याचं एक हॅपीनेसमध्ये नात्यामधला एक समजून घेण्याची कला वाढून जाऊ शकते याच्यामुळे.
हं. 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 अ, हां, हां. बरोबर आहे. बरोबर, वाढू शकते. आणि एकंदरीतच आपला गोल हाच आहे, हो की नाही? Enhancing happiness.
Happiness.
मग तो प्रत्येक व्यक्तीचा आणि प्रत्येक कुटुंबाचा, पर्यायानं समुदायाचा, समाजाचा. त्यामुळेच अ, या एपिसोड्समधनं आपण गुणधर्म जाणून घेतोय विविध प्रकारच्या व्यक्तिमत्वांचे. आज एक्स्ट्रोव्हर्ट बहिर्मुख पर्सनॅलिटीबद्दल, व्यक्तिमत्वाबद्दल कोल्हे सरांनी आपल्याला छान मार्गदर्शन केलेलं आहे. इंट्रोव्हर्ट पर्सनॅलिटी कशी असते जाणून घ्यायचं आहे ना, यासाठी पुढचा एपिसोड बघणार आहात आपण. तर आज पुरता आपण इथेच थांबूयात. नमस्कार.
नमस्कार.